कणकवलीमधली नगरविकास आघाडी कुठल्या राजकीय पक्षाला घेऊन केलेली नाही. शिंदे सेना किंवा भाजप घेऊन घेऊन आम्ही ही दळबदरी राजकारण करणार नाही. narayan rane आणि रवींद्र चव्हाण यांचे दोन ग्रुप सरळ एकमेकाच्या विरोधात तुटून पडलेले आहेत आणि दोघे जण एकमेकाला पोखरण्याचं काम करतायत. माननीय अजित पवार यांना उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्री पदावर राहता येणार नाही, त्यांचा राजीनामा घेऊनच चौकशी करावी. नाही, खूप आनंद वाटतोय की आमचे इथले जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी आणि विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांच्या प्रयत्नातून सावंतवाडी वेंगुर्ले ह्या नगरपालिकेचं महाविकास आघाडीची चर्चा पूर्ण झालेली आहे आणि सावंतवाडी नगरा नगरच्या नगराध्यक्षपदी महाविकास आघाडीच्या सीमाताई मठकर हे आमच्या उमेदवार म्हणून आज आम्ही त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतोय. त्याचबरोबर अनेक नगरसेवकांनी सुद्धा ऑनलाईन आपले अर्ज दाखल केलेले आहेत आणि नक्कीच खात्री आहे सीमाताईंना एक राजकीय वारसा आहे आणि उज्ज्वल अशी एक परंपरा त्यांची आहे, उच्च विचारसरणी आहे, सामाजिक कार्याचा हे सामाजिक कार्याचं व्रत त्यांनी घेतलेलं जे आहे त्यामध्ये कुठेही स्वार्थीपणा येऊ दिलेला नाही आणि या पैशाच्या राजकारणामध्ये, भ्रष्टाचार राजकारणामध्ये सुद्धा तत्व आणि विचार जोपासण्याचं काम मठकर कुटुंबियांनी केलेलं आहे आणि आज आम्हाला आनंद आहे की त्यांनी मशाल हाती घेऊन ह्या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सावंतवाडीकर मठकरताईंच्या कार्याची चांगली ओळख आहे सावंतवाडीकरांना आणि नक्कीच सावंतवाडीकर आपला आशीर्वाद मशाल चिन्हाच्या माध्यमातून मठकरताईंना देतील अशी मला खात्री आहे. आणि काँग्रेसच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची सकारात्मक चर्चा चालू आहे आणि त्यामध्ये कोणती बाधा येईल असं मला वाटत नाही. कुठली आघाडी तर शिवसेना, काँग्रेस, एनसीपी आघाडी होईल. आणि कणकवलीमधली नगरविकास आघाडी कुठल्या राजकीय पक्षाला घेऊन केलेली नाही. प्रथमतः तिथे जो ह्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जो हैदोस घातला जातोय शहरामध्ये, शहरवासियांचं नव्हे जिल्हावासियांचं जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. सगळ्या स्तरावरच्या लोकांना खूप त्रासदायक हे पालकमंत्र्याचा कारभार ठरलेला झालेला आहे. त्यामुळे कणकवलीकरांनी यापूर्वी सुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कणकवली शहराच्या हितासाठी शहर विकास आघाडी केली होती, यावेळेला सुद्धा तोच प्रयत्न आहे. त्यामुळे कोणत्या पक्षाला घेऊन होत असलेली ती नगरविकास आघाडी नाही, पण तरी सुद्धा आज संध्याकाळी पाच वाजता आम्ही कणकवलीमध्ये आहोत. अजिबात नाही, शिंदे सेना किंवा भाजप घेऊन घेऊन आम्ही ही दळबदरी राजकारण करणार नाही. आणि त्याबाबतची परिपूर्ण माहिती अद्यापही आज आम्ही संध्याकाळी तिथे जाऊ त्यावेळेला आम्ही माहिती पडेल, पण स्पष्ट आहे त्या दिवशी माननीय वैभव नाईक यांनी सुद्धा सुद्धा जी मुलाखत दिली घेतलेली आहे त्या मुलाखत सुद्धा त्याच्यामध्ये स्पष्टपणा आलेला आहे. याबाबतचं माझ्या वाचनात आलेलं नाही. आज आम्ही संध्याकाळी जाऊ त्यावेळेला त्याची माहिती घेऊ. आणि समन्वय narayan rane आणि रवींद्र चव्हाण यांचे दोन ग्रुप सरळ एकमेकाच्या विरोधात फुटून पडलेले आहेत आणि दोघे जण एकमेकाला पोखरण्याचं काम करतायत. खास करून नितेश राणे, nilesh rane यांनी तर विडा उचललेला आहे, तू मोठा की मी मोठा याबाबतचे दाखवण्यासाठी, आणि पैशाचा दुरुपयोग करतायत, सत्तेचा दुरुपयोग करतायत आणि स्वतःचे कार्यकर्ते तयार करण्याची हिंमत नसल्यामुळे इतर पक्षाचे कार्यकर्ते विकत घेण्याचं काम करतायत. आणि पक्ष सोडून गेलेल्यांची आम्हाला चिंता नाही आहे. जे स्वार्थी आहेत, पैशाला हपापलेले आहेत ते सोडून जात आहेत, पण जे खऱ्या अर्थाने निष्ठावान आहेत त्यांची फळी आमच्याकडे अजून खूप मोठी आहे. खरं म्हणजे अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी जो पुण्यातील जमीन घोटाळा केलेला आहे तो महाराष्ट्राच्या इतिहासातील आजपर्यंतचा महाघोटाळा जमीन हे आहे, व्यवहार आहे. त्यामुळे त्या एकदा का संपूर्ण लिखित स्वरूपात जो एक करार झाला त्याची स्टॅम्प ड्युटी भरली घेतली भरून घेतली फक्त पाचशे रुपये, आणि असाच झालेला करार केवळ आणि केवळ अजित पवारांच्या तोंडी सांगण्यावरून रद्द होऊ शकतो का? आम्ही रद्द केला, पण रद्द करण्याची प्रोसिजर जी आहे ती तुम्हाला पूर्ण केल्याशिवाय रद्द कसा होऊ शकतो? त्यामुळे तोंडी बोलले म्हणजे रद्द झाला असं होऊ शकत नाही. हा ह्या जमीन घोटाळ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी गैरव्यवहार केलेले आहेत त्यांची एस I T मार्फत सखोल चौकशी करावीच लागेल आणि ही चौकशी पूर्ण होईपर्यंत माननीय अजित पवार यांना उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्री पदावर राहता येणार नाही. त्यांचा राजीनामा घेऊनच चौकशी करावी ही महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी आहे. शंभर टक्के चुकीचं आहे. केवळ आणि केवळ बावनकुळेने सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये आजपर्यंत फक्त बेचाळीस एकरसाठी पाचशे रुपये भरून घेतल्याचं एखादं उदाहरण असेल तर सांगावं. आणि मग महसूल खात्याने आपला रेव्हेन्यू वाढवण्यासाठी जर कायदेशीर कारवाई केली असेल तर त्यांना झापण्याचं काम जर महसूल मंत्री करत असेल तर त्या महसूल मंत्र्यांचं न ऐकता महसूल कर्मचाऱ्यांनी आपली कारवाई करावी असं मी त्यांना सल्ला देईन. अजून सद सत्सद्विवेक बुद्धी आणखी कोणती वापरणार आहात तुम्ही? अजून काय हवंय? तुमचा स्वतःचा सक्का मुलगा आहे, त्याच्या कंपनीने केलेली भानगड ही तुमच्या वाचनात आलीच असेल, निदर्शनास आली, आणि ज्या जिल्ह्याचे तुम्ही पालकमंत्री आहात त्या जिल्ह्यामध्ये जर असा गैरव्यवहार झाला असेल तर अजून सत्सद्विवेक बुद्धी अजून काय वापरणार आहे याबाबत आहे. नाही, आमची हीच भूमिका राहील. आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पण सांगितलेलं आहे, हा सत्तेचा दुरुपयोग करून केलेला महाजमीन घोटाळा जो आहे त्याची सर्व जबाबदारी माननीय अजित पवार साहेब यांच्यावर आहेच. माननीय मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये अशा पद्धतीचे जमीन गैरव्यवहार हा पहिलाच नाही आहे. त्या कंपनीने अशा आणखी दोन जमिनीचे गैरव्यवहार केलेले आहेत. त्यानंतर मीरा भाईंदरला Narendra Mehta आणि प्रताप सरनाईक यांनी सुद्धा चौदाशे कोटीची जमीन फक्त तीनशे कोटीला घेतली आणि तिथे सुद्धा असाच मामूली दंड भरला, हे सुद्धा प्रकरण पुढे आलेलं आहे. खूप असे जमिनी व्यवहाराचे प्रकार म्हणजे गैरव्यवहार आहेत, हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच बाहेर आणले जात आहेत. एक लक्षात घ्या, या जे युती सरकार आहे त्या तिन्ही पक्षामध्ये इतर दोन पक्षाला त्यांचे गैरव्यवहार बाहेर काढायचे, म्हणजे शिंदे गटाचे गैरव्यवहार बाहेर काढायचे, अजित पवार गटाचे गैरव्यवहार बाहेर काढायचे आणि दोघांना दोघांचं नामोनिशान मिटवायचं, हा पण भारतीय जनता पक्षाने उचललेला असल्यामुळे आणि त्यांच्याकडे पूर्ण सत्ता असल्यामुळे, इंटेलिजन्स ब्युरो त्यांच्याकडे असल्यामुळे ह्या दोघांची कुंडली आता समोर आलेली आहे. पण काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वामध्ये वर आमचा विश्वास आहे, त्यांनी तशा पद्धतीने आम्ही त्यांच्या कानावर ही गोष्ट घातलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की योग्य ते आम्ही दखल घेऊ. माननीय पक्षप्रमुख उद्धवजींचा अजून दौरा ठरलेला नाही, पण जसं आवश्यकता भासेल तसं आम्ही नियोजन करू.